म्हणून अत्यंत महत्वाची निवडणूक लागलेली आणि कार्यकर्त्याची या निवडणुकीमध्ये असा उत्साह निर्माण झालेला आहे आणि तो उत्साह या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराचा उत्साह पाहून खरोखरच असं मला आज वाटतंय, उमेदवार अध्यक्षपदाचे आणि त्यांचे सहकारी सगळे आज विजयी झाल्यासारखाच असा असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज आपल्या धारूर शहराचं लौकिक खरोखरच ऐतिहासिक धारूर शहर आहे. आज आपल्या धारूर शहरामध्ये सव्वाशे ते दीडशे वर्षाखाली आर्य समाजाची स्थापना झाली. आज बीड जिल्ह्यामध्ये आपल्या भागामध्ये कुठेही किल्ला नाही, तो धारूर शहरामध्ये किल्ला आहे, तो ऐतिहासिक किल्ला आहे. त्याचं जतन करण्याचं काम आमचे तुमचे आमचे लाडके आमदार प्रकाशदादा सोळंके करत आहेत. आज जुनी सोन्याची बाजारपेठ धारूरमध्ये आहे, खव्याची बाजारपेठ आहे. एवढं असताना सुद्धा आज आपल्या धारूरची बाजारपेठ जुनी असताना सुद्धा आज मरगळ आल्यासारखी झालेली आहे. याचं कारण गावगाड्यामधला जो प्रमुख माणूस असतो, जो नगराध्यक्ष पदावर असतो, त्या माणसांना सगळ्या गावातल्या समस्या मंत्रालयात घेऊन जाणे आणि समस्या सोडवणे. आमदार आमदार सुद्धा आता आपला समर्थक आपल्याच पार्टीचा असावा लागतो. आपल्या पक्षाचा आमदार नसेल, आपल्या त्याच पक्षाचा जर नगराध्यक्ष नसेल तर विकास होणार नाही. हे तुम्हाला मी आज ठणकावून सांगतो तुम्हाला मी. ज्यावेळेस दोन हजार चौदाला पाईपलाईन एकोणीस कोटी माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांनी मंजूर केली, त्यावेळेस सुद्धा आम्ही दादा दादा बरोबर होतो, माझा नगरसेवक होता. दोन हजार चौदा पासून आज दोन हजार पंचवीस आहे. आत्ता प्रकाशदादांना तो प्रश्न हाती घेऊन मार्गी लावून आज धारूर शहरामध्ये त्या पाईपलाईनद्वारे पाणी पडलेलं आहे. आणि विरोधक काय म्हणतात, कुठे पाईपलाईन खराब केली, कुठे असली केली, तसली केली. मित्र हो, तुम्हाला सांगायचं म्हणजे काल परवा त्यांची सभा झाली भारतीय जनता पार्टीची. त्या सभेमध्ये हजारे साहेबांना सांगितलं की आजारी म्हैस आणून बसली होती, म्हणले मला दूध काढता आलं नाही. मला असं म्हणायचंय, आजारी म्हैस आणणारे बी तुम्हीच आणि दूध काढणारे बी तुम्हीच, दोघं बी एकदा स्टेजवर बसलात कालच्या वेळेस. करायचं काय? एक म्हणतोय आजारी म्हैस आणली, एक म्हणतोय दूध काढता आलं नाही, मग आम्ही काय करायचं? मग आता दोघं बी एक झालात.
मग हे दोघं एक झालेत. एक आजारी म्हैस आणतो, एक म्हणतो आजारी म्हैस असल्यामुळं दूध काढता आलं नाही. मग तुम्ही काय केलं नऊ वर्ष, पाच वर्षामध्ये काय केलं? ते म्हणले मला अडीच वर्षात मला कार्यकाळ भेटला. अडीच वर्षामध्ये काय झोपा काढल्या काय? हा, त्यांनी कालच जाहीर सभेमध्ये सांगितलं की मला पाच वर्षामधून अडीच वर्षात मला भेटले, अडीच वर्ष काम करता आलं नाही. कशामुळे करता आलं नाही? तुमच्या कुठं काय हात धरले होते का तुमचे? तुम्हाला काय कुणी काय काम काम करू करू नका म्हणत होतं का? कुणी तुम्हाला कुणी रोखलं होतं का? असं जनतेला गाफीलमध्ये ठेवून, अंधारात ठेवून आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करतायत. त्यांची बाजू हाणून पाडा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बालाभाऊ जाधव आणि या त्यांच्या पूर्ण टीमला आपल्याला निवडून द्यायचंय. असा चांगला आणि सोज्वळ डाग नसणारा उमेदवार प्रकाश माननीय आदरणीय आमदार साहेबांनी आज बालाभाऊ जाधव यांच्या रूपाने दिलेला आहे. कसलाही कोणताही डाग नाही व कसलाही कोणता राजकारणामध्ये कुणाला बी काही खालीवरी करायचा कधी विषय केला नाही. आता बरेच जण म्हणतायत तुम्ही इकडे कसं काय, तुम्ही तिकडे कसं काय, काय कडे मी काय वाट चुकल्यासारखं वाटायला काय तुम्हाला? हा? अरे दोन हजार दहा दोन हजार सहाला ज्यावेळेस जयदत्तांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस आम्ही निवडणूक लढवली, उदयनगर भागामधून आम्ही नेहमी निवडून आलो, त्यावेळेस सुद्धा अजितदादा मंत्री होते, त्यावेळेस आमचे फावडे साहेब बरोबर होते, लक्ष्मणराव बरोबर होते. कारभारी करणारे ह्याला अध्यक्ष करायचं, त्याला उपाध्यक्ष करायचं, त्याला वरी न्यायचं, त्याला खाली न्यायचं, ह्याला व ह्याला ही अंधारात ठेवायचं, ह्याला उजाडात आणायचं. बरोबर आहे लक्ष्मणराव? पाच वर्ष आम्ही प्रकरण सहन केले. आम्ही तर त्या पाच वर्षाच्या काळामध्ये मी मी नगरसेवक असताना कारभारी कारभार करीत जो कारभारी करीत होते त्या कारभाऱ्यानं तर आम्हाला तर म्हणले तुम्हाला उपाध्यक्षपद देऊ. आज या स्टेजवर मी कशामुळे उभा आहे? माझ्याबरोबर धोकेबाजी झाली. मला मुंबई लोणावळ्यामध्ये बैठक घेतली, त्यावेळेस म्हणले तुम्हाला उपाध्यक्ष करू, उपाध्यक्षपद मला दिलं नाही, बॉन्ड लिहून दिलं मला एक, सगळ्या नगरसेवकाच्या सह्या त्याच्यावर. लक्ष्मणराव साक्षीदार आहेत त्याला, बरोबर आहेत का? गफारभाई कुठे गेले? तुम्ही आहेत का साक्षीदार? कोणताही भाषण मी खोटं करीत नाही, खरं भाषण करीत असतो मी, एकही गोष्ट लबाड बोलत नाही.
ज्यांना उपाध्यक्ष केलं ते म्हणतात की नाही ना यशवंतांना उपाध्यक्ष करा. आवेशभाई कुठे गेले? आवेशभाई बरोबर आहे का? एकही शब्द खोटा बोलत नाही. खोटं बोलून ही गावगाड्याचं मतदान आहे. आज या स्टेजवर मी खोटं बोललो तर उद्या तुम्ही मला रस्त्याला जबाब विचारता. काही बोलला म्हणता तू स्टेजवर काही भाषण केलंस, खोटं बोललास. एकही गोष्ट खोटी खोटी गोष्ट बोलणार नाही. जनतेसमोर, गावगाड्याच्या लोकांसमोर, वार्डातल्या या प्रभागासमोर, नेत्यासमोर खरं बोलणार. अहो किती खोटं बोलता तुम्ही, कुणा कुणा बरोबर बनवबनी करतात. माधवराव हे चांगलं नाही, बरं नाहीये. हर एक माणसं बरोबर लबाडी, तुला ही करतो, तुला ती करतो, तुला ती करतो. पाच वर्ष आमचे सगळे गोंधळामध्ये गेले. खाली उतरण्यामध्ये खाली चढ, एकदा लक्ष्मणराव आयुष्य ठाणला, पुन्हा चढलं, पुन्हा गेले लक्ष्मणराव तिकडं. अरे काय चावलंय तुम्ही? त्यांचे वडील अंबादास मामा खुर्चीवर बसत होते, पण ह्यांनी खुर्चीवर बसत सोडून ह्यांनी खुर्चीवर बसणे उतरण्याचं यांनी काम केलं. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जी टीम, जयदत्तांना जी पूर्ण टीम होती, ती टीम आज प्रकाश दादा बरोबर आम्ही सगळे. खरं मला सांगा तुम्ही, आज तुम्ही एवढा वर्ष तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमध्ये काम करतात, तुम्हाला ते बरे वाटतंय? गमजे घातलेले बरं चांगलं वाटतंय का तुम्हाला? सांगा बरं मला. ज्या पार्टीनं तुम्हाला मोठं केलं, शक्ती दिली, ताकद दिली, तीच ताकद शक्ती तुम्ही तुमच्या नेत्याविरुद्ध वापरली, हे तुमचं दुर्दैव आहे. तुम्हाला आमदार व्हायचंय, तुम्हाला अध्यक्षपद पाहिजे. आज देवासारखा माणूस राजा मंदिर त्यांना पुढे केलंय. अरे मग तुम्हाला तुम्हीच यायचं ना, नवरदेव होऊन तुम्हीच यायचं, कशाला भाऊला पुढं करायचं? तुम्हीच व्हायचं नवरदेव. तुम्हाला सगळे पद. पुन्हा दुसरा उमेदवार आहे, ते तर काय नुसतं हातात हात घेतलं की हाताला बळ लागत, लगेच हात लगेच साबण शॅम्पू लावून लगेच हात धुवा लागतो लगेच. काय उमेदवार आणि काय, हर एक प्रत्येक प्रभागामध्ये वेगळी टीका, वेगळं काहीतरी बोलायचं, आमदारावर बोलायचं, अजून इतर कोणावर बोलायचं.
अहो तुम्हाला सगळं ओळखीलंय, तुम्हाला सगळ्या धारूर शहरातल्या जनतेने तुम्हाला ओळखीलंय. त्यांना रोज कुणाच तरी कुणाचा फोन फोन येतोय. मला अजितदादा फोन आला, मला असा करता. मी आज पवार साहेब एकदा फोन लावला, पवार साहेबांना म्हणलं धारूरमध्ये तुमचं चिन्ह साहेब काय आहे म्हणलं, ती म्हणले तुतारी. म्हणलं धारूरला काय दिले? धारूरला म्हणले फुकारी दिली म्हणले. मी तेवढे पुरतं फक्त धारूर पुरतं चिन्ह बदललंय म्हणले शरद पवार म्हणले. तू तुतारी नाही दिली मग ती म्हणून म्हणलं तसं काय केलं नाही म्हणले, ते तुतारीचा माणूस नाही म्हणले, ते फोकारीच्या लायकीचा माणूस आहे म्हणले ते. अहो काय तुम्ही आज इकडं उद्या तिकडं, तुम्ही फक्त गुत्तेदार आहात, तुम्ही फक्त टेंडर घ्यायचे आणि कामं करायचे. राजकारणामध्ये वैचारिक वैचारिकता लागते, नैतिकता लागते, त्याच माणसानं राजकारण करायचं. टेंडर घेऊन फुटणारे आणि कामं करणारे बांधकाम असल्या असल्या माणसानं राजकारण करू नये आणि त्याला त्याला जनता मान्यता देत नाही. तिसरे उमेदवार आहेत, नवरदेव हिंडत होते बाशिंग बांधून, अपक्ष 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 अपक्ष. कवा गेले बाण घ्यायला कवा त्याला त्याला तुम्हाला वाटतं धनुष्यबाण कधी त्यांना उचललं उच-, उच-, उचललं तरी का बरं? हा हा वाटतं का तुम्हाला उचललं म्हणून धनुष्यबाण? अरे धनुष्यबाणाचे खरे कार्यकर्ते आम्ही होतो, शिवसेनेमध्ये आम्ही काम केलं. भैया साहेब, ज्या गा धारूर शहरामध्ये जेवढे बी बोर्ड आहेत शिवसेनेचे तेवढे माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने लावले आणि रात्रीत धनुष्यबाण आणले. अरे तुम्हाला बालाजीचा प्रसाद खाणार आहे हो, तुम्हाला धनुष्यबाण पेलत नसतो. धनुष्यबाण उचलायचा म्हणलं तर खूप ताकद लागते त्याच्यामध्ये. तुम्ही असे बालाजीचा प्रसादच खा आणि वाटा. धनुष्यबाण उचलायला आणि पेरायला खूप ताकद लागते. तुमचं काम नाही ते धनुष्यबाण उचलायचं. म्हणून तुम्हाला जनता, मी धारूर मधल्या सर्व जनतेला मी असं आवाहन करतो की नौटंगीबाज, लबाड, खोटे, दगेबाज, खालीवरी खाली उतरणारे, बसणारे, आयुष्यात ठराव आणणारे यांना ठराव देऊ नका. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला जो नामदार साहेबांना जे अजितदादाने आणि प्रकाशदादा सोळंके यांनी जो उमेदवार दिलाय बालाभाऊ जाधव, एकदम एकदम मा-, साफ मनाचा माणूस आहे. या माणसाला म-, घड्याळाच्या पुढे बटन दाबून आपण सगळ्यांनी मतदान रूपी आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय राष्ट्रवादी.